अरे ती कधीपासून बेल वाजायला लागल्या, जरा दार तर उघडायचं रे.
हा, बघ की बाई तूच.
कोण पाहिजे?
अ, वीरू आहे?
कोण तुम्ही?
आहे आहे, सरका सरका.
अगं अगं अगं.
अरे वीरू, तू माझी स्टोरी का लाईक केला नाहीस? तुला माहित आहे मला जेवण जाईना झालंय. लाईक कर पहिला.
अरे तू स्टोरीला लाईक केली मग तर घरापर्यंत आल्यास.
हा मग.
नाही, असू दे, चालू दे, चालू दे.
हा मग मग मला काय म्हणायचं होतं? हा, ब- ब- आ, ही माझ्या कॉलेजमध्ये मानलेली छोटीशी बहीण आहे.
कोण आहे?
बहीण नाही आहे मी ह्याची, मी गर्लफ्रेंड आहे.
ओ हा, गर्लफ्रेंड आहे.
अं, तुझं नाव काय ग?
लाईक कर.
अगं तुझं नाव काय?
सलोनी. अ, मला जरा उशीर झालाय, मी जाते. लाईक केलास? केलास काय?
हो केलो केलो.
Bye bye.
हे बघ वीरू, ही जर त्या दीपाली, रुपाली आणि मनाली सारखं सोडून गेली की नाही, मग तुमच्या दोघांचं पण काही खरं नाही, मग लक्षात ठेव.
दीपाली, रुपाली, मनाली ह्या कोण आहेत?
म्हणजे अगं ते छोट्या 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 मैत्रिणी होत्या माझ्या.
ए ते लहान आहेत वे. अगं त्या दीपालीचं लग्न होऊन दोन वर्ष झाली, तिला दोन पोरं आहेत. त्या रुपालीचा साखरपुडा ठरलाय आणि ती तिसरी कोण म्हणाली आहे, तिचं काय झालंय बाई मला माहित नाही.
अहो आम्ही सात वर्ष झाले रिलेशन मध्ये आहे.
तुला पण ह्याने हे सांगितलंय? तुझ्याकडे तर जरा बघितलंच पाहिजे बघ, भाड्या तू कुठं जर
सात वर्ष वाया गेली माझी.
असू दे, असू दे, मी असू दे, असू दे, मी तुला चांगलं पोरग हुडकून देतो.
सॉरी. चालला बघा तो.
अगं, धर, धर, धर.